Hello guys, good evening. Good evening झालेली आहे. मला आता कळलेलं आहे कुठं बघायचं कॅमेरामध्ये. मला आता व्लॉग करायचं कळलेलं आहे. तर मी आता कॅमेरा कुठं ठेवायचं हे फक्त बघतीये मी. कुठं ठेवू, कुठं बोलू यार गाईज लोक, मला कळतच नाही. मला व्लॉग तर काढायचं आहे, कसं काढू, कसं काढू, काय काढू, काहीच कळा नाही. लय टेन्शन आलंय. बघा भांडे बघा किती घासलेत, लय भांड्याचा ढीग पडला. आता हे काय नाही, आता पिकूचा डब्बा पडलाय. हो कसं चोकोज बिकोज खाल्लेत तिने, नुसतं चटर पटर खायला लागतं काही लोक तिला. हरभऱ्याची भाजी आणलेली आहे गाईज लोक, उद्या सकाळी डब्याला आपण करू हरभऱ्याची भाजी. काहीतरी मला महत्त्वाचं सांगायचं होतं पण माझ्या लक्षातच नाही. मला काहीतरी बोलायचं होतं महत्त्वाचं, काहीतरी बोलायचंच होतं पण आता माझ्या लक्षात नाही आहे. चल जेव्हा आठवण तेव्हा सांगेल. मला ब्लॉग करायचं सांगा यार कोणतर, मला डेलीचे ब्लॉग करायचे गाईज लोक. नेमकं काय सांगायचं असतं डेली रुटीन सांगायचं. आता बघा संध्याकाळ झाली आहे आणि संध्याकाळचे पिकूचे क्लासचं हे चेंज झालं आहे टाईम टेबल स्कूलचं. मग स्कूलचं युनिफॉर्म धुवायला बघा आत्ता टाकलाय, आत्ता मी हे लावलं आहे आणि मशीन लावली आहे. आत्ता मी धुवायला टाकलेत कपडे, आता धुवायला टाकले म्हणजे आज रात्रीत सुकून जातील. आज रात्रीत सुकले भाई. पाणी पण संपलं, अख्खी टाकी रिकामी झाली. तर आम्हाला पाणी पुरत नाही, ते जास्त पाणी पण येत नाही, काय नाही, पाण्याचं लई प्रॉब्लेम आहे. ठीक आहे थांबा, मी करते तुम्हाला नंतर बोलते. Bye guys, love you.